महायुती सरकारच्या मंत्रिमंडळात रविवारी एकोणचाळीस मंत्र्यांचा शपथविधी पार पडला. पण या मंत्रिमंडळ विस्तारात अनेक जुन्या मंत्र्यांना डच्चू देत नव्या चेहऱ्यांना संधी देण्यात आल्याचं पाहायला मिळत आहे. भाजप आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीनं यावेळी मंत्रिमंडळाच्या बाबतीत भाकरी फिरवल्याचं दिसून येत आहे. शिंदेंच्या सेनेनं देखील तीन जणांना यावेळी डच्चू दिलाय. एकत्रित पाहायचं झालं तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीनं पाच, भाजपनं चार आणि शिंदेंच्या शिवसेनेनं तीन जणांचा मंत्रिपदासाठीचा पत्ता कट केलाय. राष्ट्रवादी अजित पवार गटानं फडणवीस सरकारमध्ये अजितदादांसह दहा मंत्र्यांचा समावेश केलाय. शिंदेंच्या शिवसेनेनं एकनाथ शिंदेंना धरून बारा तर भाजपनं देवेंद्र फडणवीसांना धरून वीस जणांचा समावेश मंत्रिमंडळात केलाय. विशेष म्हणजे भाजपच्या कोट्यातली एक जागा अजूनही रिकामी सोडण्यात आल्यानं त्यावरून तर्कवितर्क लगावले जात आहेत. पण या मंत्रिमंडळात कोणाचा पत्ता कट झालाय पाहूया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय बोल भिडू. अजितदादांनी मंत्रिपदाचा पत्ता कट केलेलं पहिलं नाव आहे ते म्हणजे दिलीप वळसे पाटील. राष्ट्रवादी काँग्रेसकडून विधानसभेचे आठ वेळा सदस्य असलेले दिलीप वळसे पाटील यांनी महाराष्ट्र सरकारमध्ये गृहमंत्री, वित्त आणि नियोजन मंत्रालय, ऊर्जा मंत्रालय, उच्च आणि तांत्रिक खात्यांसह विविध महत्त्वाची मंत्रिपदं भूषवली आहेत. महाविकास आघाडीत अनिल देशमुख यांच्यावर झालेल्या आरोपांनंतर वळसे पाटील गृहमंत्री झाले होते. महायुती सरकारच्या काळात सहकार मंत्री म्हणून त्यांचं नाव घेतलं जातं. दरम्यान त्यांना फडणवीस सरकारमध्ये मंत्रिपद मिळण्याची अपेक्षा होती, मात्र आता ज्येष्ठत्वामुळे त्यांचा पत्ता कट झालाय अशा चर्चा आहेत. राष्ट्रवादीकडून पत्ता कट झालेलं दुसरं नाव आहे ते छगन भुजबळ. राज्यातील ओबीसी समाजाचे नेते म्हणून छगन भुजबळांकडे पाहिलं जातं. नाशिकमधील येवला मतदारसंघातून ते आमदार आहेत. त्यांनी आतापर्यंत विविध मंत्रिपदांची कामगिरी पार पाडली आहे. त्यात उपमुख्यमंत्री, सार्वजनिक बांधकाम मंत्री आणि गृहमंत्री पदाचाही समावेश होतो. गेल्या पाच वर्षातील महाविकास आघाडी आणि महायुती सरकारमध्ये भुजबळांकडे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्रिपद होतं. सरकारमधील असलेला मोठा अनुभव आणि ओबीसी नेते म्हणून भुजबळांना फडणवीस सरकारमध्येही स्थान मिळण्याची अपेक्षा होती. आता मात्र त्यांच्याऐवजी नाशिकमधून राष्ट्रवादीचे नरहरी झिरवाळ आणि माणिकराव कोकाटे यांची मंत्रिपदी वर्णी लागली आहे. आता भुजबळांना पक्ष संघटनेत मोठं पद मिळण्याची शक्यता वर्तवली जाते. त्यानंतरचं नाव आहे ते म्हणजे संजय बनसोडे. संजय बाबूराव बनसोडे हे गेल्या पाच वर्षात दोन्ही सरकारमध्ये मंत्री होते. महाविकास आघाडीत बनसोडे राज्यमंत्री होते. त्यांच्याकडे पर्यावरण, पाणी पुरवठा आणि स्वच्छता, सार्वजनिक बांधकाम, रोजगार हमी, भूकंप पुनर्वसन, संसदीय कार्य या विभागांचा राज्यमंत्रीपदाचा पदभार होता. राष्ट्रवादीतील बंडात बनसोडे यांनी अजित पवारांची साथ दिली. त्यानंतर शिंदे फडणवीस सरकारमध्ये त्यांची कॅबिनेट मंत्रिपदी वर्णी लागली. त्यावेळी त्यांनी क्रीडा मंत्रालयाची जबाबदारी पार पाडली होती. पण आता मात्र बनसोडेंचा मंत्रिमंडळातून पत्ता कट करण्यात आलाय. त्यांच्याऐवजी अजित पवारांनी लातूर जिल्ह्यातून अहमदपूरचे आमदार बाबासाहेब पाटील यांना मंत्रिपद देण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळे संजय बनसोडे यांना पक्ष संघटनेत आता कोणती जबाबदारी मिळणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. राष्ट्रवादीकडून मंत्रिपदासाठी पत्ता कट झालेलं पुढचं नाव आहे ते म्हणजे धर्मराव बाबा आत्राम.
अजित पवार गटाचे धर्मराव बाबा आत्राम हे पाच टर्म आमदार आहेत. त्यांनी चार वेळा राज्यमंत्री तर एकदा कॅबिनेट मंत्रीपदाची जबाबदारी पार पाडली आहे. अहेरी राजघराण्याचा वारसा असलेल्या धर्मराव बाबा आत्राम यांच्याकडे महायुती सरकारमध्ये अन्न आणि औषध प्रशासन या कॅबिनेट मंत्रीपदाची जबाबदारी होती. आता अनेक नव्या चेहऱ्यांना संधी देण्यात आल्यानं आत्राम यांना मंत्रिमंडळात स्थान मिळालं नसल्याचं सांगण्यात येत आहे. यानंतरचं नाव आहे ते म्हणजे अनिल पाटील. पाटील हे जळगाव जिल्ह्यातील अमळनेर मतदारसंघातून सलग दुसऱ्यांदा आमदार झालेत. जळगावमधील पक्षाचं एकमेव आमदार म्हणून अनिल पाटील यांना पहिल्या टर्ममध्येच कॅबिनेट मंत्रिपद मिळालं होतं. ते महायुती सरकारमध्ये मदत आणि पुनर्वसन मंत्री होते. आता जळगावमधूनच मित्रपक्षांचे मंत्री वाढल्यानं पाटील यांचा पत्ता कट झाल्याचं बोललं जात आहे. अजितदादांनी या पाच जणांचा पत्ता कट करत मकरंद पाटील, नरहरी झिरवाळ, बाबासाहेब पाटील, इंद्रनील नाईक, दत्तामामा भरणे, माणिकराव कोकाटे या सहा जणांना संधी दिल्याचं पाहायला मिळतंय. यानंतर बोलूयात मंत्रिपदाच्या लिस्टमधून भाजपकडून पत्ता कट झालेल्या नेत्यांबद्दल. यामध्ये पहिलं नाव आहे ते रवींद्र चव्हाण यांचं. डोंबिवली मतदारसंघातून सलग आमदार असलेले रवींद्र चव्हाण यांनी राज्यमंत्री आणि कॅबिनेट मंत्रिपदं सांभाळली आहेत. फडणवीसांच्या पहिल्या सरकारमध्ये ते वैद्यकीय शिक्षण, माहिती आणि तंत्रज्ञान, खाद्य आणि नागरी पुरवठा, ग्राहक संरक्षण आणि बंदरे या खात्यांचे राज्यमंत्री होते. त्यानंतर शिंदे सरकारमध्ये त्यांची कॅबिनेट मंत्रिपदी वर्णी लागली. त्यांनी सार्वजनिक बांधकाम, अन्न आणि नागरी पुरवठा, ग्राहक संरक्षण ही खाती सांभाळली आहेत. फडणवीसांचे जवळचे नेते म्हणून चव्हाणांना मंत्रिमंडळात स्थान मिळण्याची शक्यता होती, मात्र आता ते मंत्रिमंडळात नसतील. दरम्यान दोन हजार चौदाच्या फडणवीस सरकारमध्येही चव्हाणांना स्थान नव्हतं. आता रवींद्र चव्हाण यांचं नाव भाजपच्या प्रदेशाध्यक्ष पदाच्या चर्चेत असल्याचं बोललं जात आहे. भाजपचे सध्याचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे मंत्री झाल्यानं एक व्यक्ती एक पद या भाजपच्या नियमामुळे प्रदेशाध्यक्ष पदाची माळ रवींद्र चव्हाण यांच्या गळ्यात पडू शकते असं बोललं जात आहे. पुढचं नाव आहे ते म्हणजे सुधीर मुनगंटीवार यांचं. बल्लारपूर विधानसभा मतदारसंघातून सातत्यानं मुनगंटीवार हे आमदार झालेत. ते दोन हजार चौदाच्या फडणवीस सरकारमध्ये अर्थ आणि नियोजन आणि वन खात्याचे कॅबिनेट मंत्री होते. तर शिंदे फडणवीस सरकारमध्ये त्यांच्याकडे वन, सांस्कृतिक कार्य आणि मत्स्य व्यवसाय या खात्यांचं मंत्रिपद होतं. दरम्यान ते युतीच्या एकोणीसशे पंच्याण्णवच्या पहिल्या सरकारमध्ये राज्यमंत्री होते. तसंच दोन हजार दहा ते दोन हजार तेरा या काळात त्यांनी भाजपचे प्रदेशाध्यक्ष म्हणूनही जबाबदारी पार पाडली होती. आता मात्र त्यांचा मंत्रिमंडळातून पत्ता कट करण्यात आलाय. भाजपकडून पत्ता कट झालेले पुढचे नेते आहेत ते म्हणजे विजयकुमार गावित. गावित हे नंदुरबारमधून सलग सातव्यांदा आमदार झालेत. त्यांनी यापूर्वी महाराष्ट्र सरकारमध्ये वैद्यकीय शिक्षण आणि फलोत्पादन, आदिवासी खात्यांचं कॅबिनेट मंत्रिपद सांभाळलंय. आता फडणवीस सरकारच्या मंत्रिमंडळात मात्र त्यांचा समावेश करण्यात आला नाहीये. यानंतर आहे ते म्हणजे सुरेश खाडे. खाडे हे चार टर्म आमदार आहेत. सध्या ते सांगली जिल्ह्यातील मिरज विधानसभेचे प्रतिनिधित्व करतात. त्यांनी दोन हजार चौदाच्या फडणवीस सरकारमध्ये सामाजिक न्याय विभागाचं कॅबिनेट मंत्रिपद सांभाळलं होतं. त्यानंतर त्यांनी शिंदे फडणवीस सरकारमध्ये कामगार मंत्रिपदाची धुरा सांभाळली होती. आता मात्र त्यांना मंत्रिमंडळात स्थान देण्यात आलेलं नाहीये.
सांगली जिल्ह्याला महायुतीच्या मंत्रिमंडळात एकही मंत्रिपद मिळालेलं नाही. त्यामुळे भाजपनं चार मंत्र्यांना यावेळी डच्चू दिला असून अनेक नव्या नेत्यांना संधी देण्यात आल्याचं पाहायला मिळत आहे. यानंतर एकनाथ शिंदे यांनी देखील आपल्या तीन मंत्र्यांना डच्चू दिलाय. यामध्ये पहिलं नाव आहे ते म्हणजे तानाजी सावंत. सावंत हे धाराशिव जिल्ह्यातील परांडा मतदारसंघातून दोन हजार एकोणीस मध्ये निवडून आले होते. ठाकरे सरकारमध्ये सावंतांना मंत्रिमंडळापासून दूर ठेवण्यात आलं होतं. त्यानंतर मात्र त्यांनी शिवसेनेतील बंडाला एकनाथ शिंदेंची साथ दिली. त्यानंतर राज्यातील शिंदे फडणवीस सरकारमध्ये त्यांच्या गळ्यात आरोग्य मंत्रिपदाची माळ पडली. मंत्री असताना त्यांनी केलेली अनेक विधानं वादग्रस्त ठरली होती. त्यातूनच आता त्यांना फडणवीस सरकारमधून डावलण्यात आल्याची माहिती आहे. रोखठोक असलेले सावंत आता काय निर्णय घेणार याकडे राजकीय वर्तुळाचं लक्ष असणार आहे. सावंतांसोबतच शिंदेंनी मंत्रिमंडळातून सत्तारांना देखील डावललंय. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सिल्लोड विधानसभा मतदारसंघातून अब्दुल सत्तार हे सलग चार टर्म आमदार म्हणून निवडून आलेत. शिवसेनेतील बंडात साथ दिलेल्या सत्तारांना शिंदे फडणवीस सरकारमध्ये कृषी मंत्रिपदाची जबाबदारी देण्यात आली होती. मात्र राष्ट्रवादी सत्तेत आल्यानंतर त्यांच्याकडनं कृषी मंत्रिपद काढून घेत त्यांना अल्पसंख्याक विभागाचं मंत्रिपद देण्यात आलं. सत्तारांची मंत्री म्हणून कारकीर्द वादग्रस्त राहिली आहे. महिला नेत्यांवरील विधानं, भाजपला वारंवार डिवचणं आणि रावसाहेब दानवेंचा पराभव यामुळे सत्तारांना मंत्रिपदाला मुकावं लागल्याची चर्चा आहे. यासोबतच दीपक केसरकरांचा पत्ताही कट करण्यात आलाय. दीपक केसरकर हे सावंतवाडीमधून सलग चार वेळा आमदार झालेत. त्यांनी महाराष्ट्राचे अर्थ, ग्रामीण विकास राज्यमंत्री म्हणून काम केलंय. त्यानंतर दोन हजार बावीस मध्ये केसरकरांनी शिवसेनेतील बंडात एकनाथ शिंदेंना साथ दिली. त्यानंतर स्थापन झालेल्या महायुती सरकारमध्ये त्यांची शालेय शिक्षण आणि मराठी भाषा विभागाच्या कॅबिनेट मंत्रिपदी वर्णी लागली होती. आता मात्र फडणवीस सरकारमध्ये त्यांचा पत्ता कट करण्यात आलाय. शिवसेनेच्या बंडाची जोरदार बाजू मांडल्यानंतरही आता मंत्रिमंडळात स्थान नसल्यानं केसरकर नाराज झाल्याच्या चर्चा आहेत. कोकणात गोगावलेंना मंत्रिपद दिल्यानं केसरकरांचा पत्ता कट झाल्याची सध्या चर्चा होते. थोडक्यात अजितदादांच्या राष्ट्रवादीकडून पाच, भाजपकडून चार तर शिंदेंच्या शिवसेनेकडून तीन नेत्यांना यावेळी मंत्रिमंडळात डच्चू देण्यात आल्याचं पाहायला मिळतंय. या नेत्यांबद्दल तुम्हाला काय वाटतं? हे नेते आता नेमकी कोणती भूमिका घेणार याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.